रमजान रोजा अफतारी खरेदीसाठी गर्दी. रमजान हा जगभरातील मुस्लिमांचा उपवास करण्याचा इस्लामी पवित्र महिना आहे. ईद उल फित्र रमजान महिन्याच्या शेवटी ईदचा सण साजरा केला जातो. रमजान महिन्याचा हा शेवटचा आठवडा असून बाजारपेठ फुलली आहे. तसेच अहमदनगर येथील कोठला या भागात रोजा अफतारी खरेदीसाठी चांगलीच गर्दी पाहायला मिळत आहे. फळाच्या गाड्या तसेच विविध व्हेज व नॉनव्हेज खाद्यपदार्थचे स्टॉल लावण्यात आलेले पहावयास मिळत आहे. रोज मुस्लिम बांधव इफ्तारच्या वेळी खरेदी करताना दिसतात. कडाक्याची भूक लागली असतानाही कुठलाही पदार्थ दिवसभर चाखत नाही, ज्यामुळे त्याचा रोजा उपवास मोडला जाईल. इफ्तरीची वेळ झाल्यावर सर्व मुस्लिम बांधव एकत्र येऊन प्रार्थना करून इफ्तार करतात. ईद हा मुस्लिमांचा महत्त्वाचा सण आहे. रमजान हे मुस्लिमांच्या बारा महिन्यांतील एका महिन्याचे नाव आहे. रमजान महिना अत्यंत पवित्र मानला जातो. इस्लाममध्ये ईद उल फित्र हा सण रमजानचा संपूर्ण महिना उपवास केल्यानंतर नवीन चंद्र पाहण्याच्या निमित्ताने साजरा केला जातो. हा उपवास सोडण्याचा सण म्हणूनही लोकप्रिय आहे. हा सण रमजानच्या शेवटी साजरा केला जातो. एन मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.